भक्ती, काय ही पद्धत तुझी आंबे खायची?
आंब्याचा सीझन आहे म्हणजे आंबे खाणारच. आणि आत्ताचा सीझन आहे म्हणूनच खायला मिळतं. नंतर ना तू आणणार आहेस काय? आणणार नाही ना?
नाही नाही नाही,
हा, मग मी एवढे सगळे खाणार. पाहिजे तुला? नको ना? राहू दे,
मी पाहिजे म्हटलं असतं तर.
मी नाही देणार तुला.
अगं भक्ती, पण एवढे आंबे खाल्ले, आंबा गरम असतो त्याच्यामुळे एकदम एवढे खायचे नसतात. एक एक खा. दादाला, पप्पाला, मला, मला दोन, मला दोन.
किती? नाही नाही, ते आमच्यात बसत नाही. मी हे सगळं माझं मी फिनिश करणार आहे.
किती आहेत ते? किती कापलेस? किती शिल्लक किती आहेत?
हे एका आपला एक दोन तीन चार पाच शिल्लक शिल्लक आहेत, ते मी खाणार आहे.
म्हणजे सहा आंबे तो आता खाणारच. गोड आहे?
खूप.
कुणी दिलाय तो आंबा?
माझ्या काकीने मला पाठवलं.
तुझ्या काकीने पाठवून दिलाय.
होय,
नाव काय तुझ्या काकीचं?
त्यांचं नाव आहे चावरे काकी.
शीतल काकी.
हां, त्यांचं आडनाव चावरे.
घरचे घरचे आंबे.
काय गोड आहे ना त्या. बघ बघ कसे गोड लागतात.
बघू,
नुसतं बघ ग.
नुसतं बघते, बघायला तरी दे, तू हात तरी पुढे कर.
हा हा, बघ खाल्लाय मी.
खाऊन झालेला नको ते साल खाऊ मी.
नको नको, हा बघा.
कापून आणि व्यवस्थित कापून वगैरे असं भारी घेतलेस, भारी बाई.
बास कर आता व्हिडिओ. मला खाताही पण सगळ्यांना दाखवते का मी इतकं खाते म्हणून.
खरोखर खाशील एवढे?
हो
खा खा बाई.
हा,
फिलिंग घेऊन खायला काय? हा आंबा मला वाटतं जगातला शेवटचा आंबा असेल काय?
शेवटचा नसेल पण शेवटचं हे आहे ना, आता सीझन संपला.
सीझन सीझन हा सीझन शेवटचा चालू आहे.
हां, आता पुढच्या वर्षीच देईल ना तर मला खायला.
तरी किती पेट्या खाल्लीस ग आंबा तू?
मी
किती डझन?
ते पप्पा अठरा पेटीचा आणायचं ना बॉक्स, तरी सहज तर पाच तरी बॉक्स असेच आण संपले असेल.
मी एकूण आंब्याच्या पेट्या आणल्या होत्या नऊ.
ते प सहा सात आठ नऊ तीन तरी त्या ह्यालाच गेले असणार आमरसला, आणि बाकीचे आम्ही असंच खाल्ले.
भक्तीला चपाती खायला, चपाती बुडवून अशी खायला ना आमरसमध्ये, तर मिस्टरांना आवडते, मला थोडं थोडं आवडतं. आणि भक्तीला असे आंबे, आणि जेव्हा मी दुपारी झोपेल तेव्हा भक्तीनं कमीत कमी तीन ते चार आंबे पेटीतले कमी असायचेच, है ना? चोर सापडला एक दिवशी.
हा बघ कसला रस गळत गळालाय.
रस गळालाय.
हा बघ.
कसं असं चाटून खातेस काय?
नको नको,
नको ना? अगं शेवटचा आंबा आहे, असं चाटून वगैरे खायचं असतं.
अगं हे पहिला खाते आणि जेव्हा राहील तेव्हा खाणार.
खा खा, छान पडला काय? सॉरी हा, दृष्ट, हा माझी दृष्ट लागली काय?
नजर घालतेस ना, नजर लावायला लागली फक्त तुम्हाला.
नजर नाही लावत.
बघ स्लाइस कसे मस्त मस्त निघलेत.
बघू. दाख अगं दाखवायच्या अगोदरच तू खाल्लीस.
तुला एकटीला सोडून खाणार मी.
एकटीला सोडा, असा पण मी आंबे जास्त खात नाही. खा खा, माझ्या पोरग्याला ठेव गं एका दुसरा तरी. आणि ते काय सपोर्टला मागे उशी वगैरे लावून घेतलेस का? म्हणजे जास्त आंबे झाले तर तिथेच लवंडायला बरं.
हा, असं कसं तुला कसं कळालं?
मग मग हे अंतर्यामी आहे.
ते म्हणतात ना, तेच म्हणतात ना, ते आई असतात त्यांना सगळं लगेच कळतंय.
लगेच कळतो खरं. मी आता मी ना आवरत होते, जेवणाचा कार्यक्रम माझा चाललं होता तिकडे, आणि तोपर्यंत मॅडम इकडे, मी म्हणते ही सुरी आणि वगैरे प्लेट का घेऊन गेले, पिशवी तू घेतली माझ्या लक्षातच आलं नाही ते. तर इकडे हिचा कार्यक्रम हा चाललाय.
हा.
खा खा, निवांत खा काय.